नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Jalna Lok Sabha अधिकृत umedwar रावसाहेब पाटील दानवे यांनी आज भर रणरणत्या उन्हात शक्ती प्रदर्शन करून आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. 25 वर्षाची परंपरा कायम जालनावासी ठेवणार आहे व नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करणार आहे. आजच्या सभेचा हा जोश उत्साह पुढील कार्यासाठी खूप ऊर्जा वाढवणारा आहे, असे रावसाहेब पाटील दानवे यांनी म्हटले आहे. यावेळी मंचावर चंद्रशेखरजी बावनकुळे, प्रदेशाध्यक्ष भाजपा, अतुलजी सावे, पालकमंत्री जालना, आमदार abdulsattar, आमदार sandipanbhumare, आमदार haribhau bagade, डॉक्टर विलासजी महात्मे, आमदार संतोष पाटील दानवे, नारायण कुचे, अरविंदजी चव्हाण, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, ब्रह्मानंदजी चव्हाण, रिपाई नेते विष्णू कसबे, प्रदेशाध्यक्ष लहुजी शक्ती सेना, एजाज देशमुख, लोकसभा प्रभारी भाजपा जालना, गजानन गीते, जिल्हाध्यक्ष मनसे, रवी राऊत, शहराध्यक्ष मनसे, राजू पाटील राजे, विजयजी अवताडे, जालना भाजपा लोकसभा प्रमुख शालिनीताई बुंदे, भास्करराव दानवे, बद्रीनाथजी पठाडे, जिल्हाध्यक्ष भाजपा जालना, सुहास शिरसाट, विनोद आडवे, जिल्हाध्यक्ष लहुजी शक्ती सेना, इद्रिस मुलतानी, प्रदेशाध्यक्ष अल्पसंख्याक आघाडी भाजपा, सुरेश बनकर, विधानसभा प्रभारी सिल्लोड तथा समन्वयक लोकसभा, सुनील शिंदे, विधानसभा प्रमुख पैठण, विजय नाना परिहार, विधानसभा प्रमुख भाजपा भोकरदन जाफराबाद, अनिलराव कुलते, विधानसभा प्रमुख अंबड बदनापूर, प्रकाशजी बाळबुद्ध, जिल्हाध्यक्ष भंडारा, सुनील मिरकर सिल्लोड, दादराव आळणे सिल्लोड यांच्यासह महायुती सर्वच घटक पक्षातील पदाधिकारी उपस्थित होते.
करता आपण एक एक मत मागितलं आहे. 4 तारखेला जेव्हा निकाल लागेल, 4 तारखेला जेव्हा निकाल लागेल, 5, 6, 7 तारखेला, 8 तारखेला माननीय प्रधानमंत्री मोदीजी जेव्हा भेट करेल तेव्हा या देशाचे पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेतील, तिसऱ्यांदा शपथ घेतील. तेव्हा तुम्ही मला जालन्याच्या जनतेने वरच्या आणि खालच्या लोकांनी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.